हे नागपूर जिल्ह्यातून आपल्याकडे आलंय आणि नागपूर भंडारा विभाग, नागपूर विभाग आणि भंडारा विभाग, शिवबा राजे फाउंडेशन खरं तर महाराष्ट्र राज्यात अनेक जिल्ह्यांमध्ये काम करत असते. त्यामध्ये आपल्याकडे गोदावरी पात्रामध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली, त्या अनुषंगानं इथं पूरग्रस्त व्यक्तींना मदत म्हणून शिवबा राजे फाउंडेशन ही आपल्या किट घेऊन आलेली आहे. आता महत्त्वाचं म्हणजे अनेक संस्था अशा परिस्थितीमध्ये मदत करत असतात, पण शिवबा राजे फाउंडेशन ही जी संस्था आहे, आमचं पात्र जसं तुमचं गोदावरी पात्र आहे, याला ज्या जायकवाडी धरण आहे, या धरणामुळे धरणाच्या विसर्गामुळे इथं पूरजन्य परिस्थिती निर्माण होत असते. तसं आमचं कन्हान कन्हान नदीचं पात्र आहे आणि त्याला पेच धरण आहे. त्या पेच धरणाचा जेव्हा विसर्ग होतो तेव्हा आमच्या पण क्षेत्रात पूरजन्य अशी सेम परिस्थिती निर्माण होते. आज महाराष्ट्रात अनेक ठिकाणी इकडले व्हिडिओ आम्ही तिकडे पाहत असतो, तेव्हा तिकडल्या लोकांना कुठंतरी भावनिकता निर्माण झाली की अशी परिस्थिती आपल्यावर पण होती आणि ते अनुभवत आहेत, याच्या आधी अनुभवलेली आहे त्यांनी. तर हे जी सगळी किट पाहताना तेही त्यांनी आपल्या घरून, म्हणजे त्यांनी तांदूळ, गहू, एक शेतमजूर जो शेतामध्ये काम करायला जातो, ज्याच्याकडे शेती नाही, त्यांनी आपल्या घरून हे धान्य दिलं आहे. तुम्हाला इथे साडी मिळेल, साडी दिसेल किंवा अजून इतर, आणि जे किराणा माल आहे ते तर कोणी म्हणजे बांधून नाही देऊ शकत, त्याच्यासाठी त्यांनी पैसे पाठवले आणि त्याच्यातून शिवबा राजे फाउंडेशननी म्हणजे ही मोहीम हाती घेतली, त्यांच्याकडून हे सगळं धान्य गोळा करून तुमच्यापर्यंत पोहोचवलंय. तर ह्या धान्यामध्ये तुम्हाला गहू आहे, तांदूळ आहे, साखर आहे, तेल आहे, मीठ आहे, डाळ आहे, चण्याची डाळ आहे, बेसन आहे, जे बी म्हणजे आपल्या जेवणाला आवश्यक साखर, चहापत्ती, बिस्किट, अंघोळीची साबण, कपडे धुवायची साबण, हे सगळं साहित्य, त्याच्यानंतर एक ब्लँकेट, साडी, एवढं सगळं साहित्य त्यांच्याकडून आलेलं आहे. आम्ही माध्यम त्यांच्याकडून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं माध्यम शिवबा राजे फाउंडेशन म्हणजे अक्षरशः म्हणजे शैक्षणिक या क्षेत्रामध्ये काम करत असते. शिवबा राजे फाउंडेशनचं मुख्य काम म्हणजे गाव तिथं वाचनालय. आम्ही गावागावांमध्ये, ज्या गावांमध्ये म्हणजे जे शहरात जाऊन शिकू शकत नाही अशा लोकांसाठी आम्ही गावात लायब्ररी ओपन करतो, असे अनेक प्रोजेक्ट करतो. पण जेव्हा मदतीचं असं आपत्कालीन परिस्थिती निर्माण होते त्यावेळेस शिवबा राजे फाउंडेशन अशा भूमिका घेत असतं, त्यातलीच ही एक भूमिका आणि हे त्यांच्याकडून आपण स्वीकारावं असं शिवबा राजे फाउंडेशनकडून एक छोटीशी तुम्हाला थोडीशी का मदत होईल अशी नम्र विनंती करतो आणि हे आपण स्वीकारावं. त्यांच्या वतीनं आपले आपला आपल्याला घेण्याची घ्यावं, आपण घ्यावं अशी कृपा करतो, विनंती करतो.